जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा टरबूज लागवडीकडे कल, परंतु वाढत्या तापमानामुळे उत्पन्नात घट. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणावर टरबूज लागवड केली आहे. उन्हाळ्यात या फळाला बाजारात मोठी मागणी असल्यानं शेतकऱ्यांनी या पिकाकडे विशेष लक्ष दिलं. परंतु सध्या वाढलेल्या तापमानामुळे टरबूज पिकांच्या उत्पादनावर विपरीत परिणाम होतोय, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. टरबूज पिकासाठी उष्ण आणि कोरडं हवामान आणि भरपूर सूर्यप्रकाश आवश्यक असतो, परंतु अति तापमानामुळे पिकांचं नुकसान होतं. सध्या नंदुरबार जिल्ह्याचे तापमान 32 डिग्री सेल्सिअस आहे. त्यामुळे टरबूजच्या वेलीचा पाहिजे तसा विकास होत नसल्यानं फळाची वाढ खुंटली. सध्याच्या वाढत्या तापमानामुळे पिकांची फळधारणा कमी होते, ज्यामुळे उत्पादनात घट येते. आम्ही यावर्षी टरबूज लागवडीत मोठी गुंतवणूक केली होती, परंतु वाढत्या तापमानामुळे फळधारणा कमी झाली, ज्यामुळे अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना अधिक फवारणी करावी लागते, ज्यामुळे त्यांच्या खर्चात वाढ झाली आहे आणि शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. शासनाने फलोत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना भरीव अनुदान द्यावं, जेणेकरून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बिकट होणार नाही, असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
नमस्कार. आम्ही यावर्षी टरबूज पिकाची लागवड केली होती आणि वाढतं तापमान यामुळे फळधारणेला मोठे नुकसान झालेले आहे आणि अपेक्षित उत्पन्न जे पाहिजे होतं ते यावर्षी मिळणार नाही आणि यामुळे खर्च खूप मोठा झालेला आहे. याकरिता फवारणीसुद्धा जास्त लागत आहे आणि म्हणून यावर्षी उष्ण तापमानामुळे पाणी कमी झाल्याने फळधारणा कमी होते, म्हणून उत्पन्न खर्च वजा जाता नफा तेवढा राहणार नाही. याकरिता शासनाने आम्हाला यासाठी भरीव अनुदान उपलब्ध व्हावं यासाठी आम्ही विशेष मागणी करीत आहोत. तरी आम्हास ते उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने मदत करावी. नमस्कार.
Loknayak news.